हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, थंडी खूप पडायला लागल्या, तर आज मी तुम्हाला असा मस्त पदार्थ दाखवणार आहे जे थंडीतच खातात जास्त करून. आणि आता आपल्याला हाळीवची खीर, सॉरी हाळीवची आपण लाडू करणार आहोत. आणि हे साहित्य आहे बघा एवढं, ह्याच मापाने ह्या वाटीने 3 वाट्या 4 वाट्या खोबरं घेतलं आहे, खोबऱ्याचा खीस, 4 नारळ घेतलेले मी, त्याचा तेवढा खीस निघाला आहे, ओले नारळ, ओलं खोबरं. आणि गूळ लागणार आहे 3 वाट्या एवढं भरून. ह्याच वाटीचं प्रमाण एकच ठेवायचं आपल्याला. आणि ती वाटी भरूनच हळीव होती, ती आता भिजून एवढी झाल्या. मी 2 तास आधी ह्याला भिजत ठेवलेली, बघू शकता तुम्ही. आणि त्याला काय करायचं पहिल्याला आपल्याला आणल्या आणल्या लगेच ते अशी भिजवायची नाही, त्यात छोटे छोटे असे बारीक असे खर असत्या ते, त्यामुळं काय करायचं ते तोंडात आल्यावर बरोबर लागत नाही. म्हणून काय करायचं, छानपैकी त्याला व्यवस्थित असं आपण तांदूळ कसं निवडतोय ना तसं निवडायचं पूर्ण. आणि मग असं ते कसं आहे नंतर निघत नाहीत असं. हे कसं आहे आपलं जवसासारखं त्याला चिकटपणा असतो ना, त्यामुळे ते तो प्रॉब्लेम असतो. म्हणून पहिलाच त्यातलं काढायचं आणि असं छानपैकी भिजवून ठेवायचे 2 तास आधी. आणि हे बघा, मी पिस्ता आणि बदामची पावडर घेतल्या, ड्रायफ्रूट्स घालायचं म्हणून आपण. आणि आपल्याला तूप लागणार आहे आणि वेलची पावडर लागणार आहे. हे मी थोडंसं साखर घेऊन त्यात वेलची घालून पूड करून घेतल्या. तर चला तर मग आता मस्त आपण असे याचे लाडू करूयात, जे आपल्याला बघा डिलेवरीत पण देतात हळीवची खीर करून. तसंच हे लाडू खूप गुणकारी असते आरोग्यासाठी आणि खूपच छान लागतात, तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आता आपण व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चला तर करूया आपण. तर बघा, 2 चमचे आपल्याला तूप लागणार आहे, हा छोटा चमचा भरून. आणि ते मी पावडर ना त्याला थोडंसं असं तुपात फ्राय केलेलं पिस्ता आणि बदाम आणि त्याची पावडर करून घ्यायची आपल्याला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काजू पण घालू शकता. आणि थंडीत हे ना लाडू ना खूपच मस्त लागतात, नक्की करून बघा तुम्ही. आणि पौष्टिक पण भरपूर आहे, आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं आहे. तर बघा, आता आपण जे खोबऱ्याचं खीस केलं ना, मी मिक्सरमध्ये असं बारीक करून घेतलं आहे ओले नारळ. तर त्याचं आपण छानपैकी 4 नारळ घेतलेले आणि त्याचं छानपैकी असं बारीक करून घेतलं आहे.
आता छानपैकी याला फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, थोडासा असा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घेऊया. आता बघा थोडंसं आता फ्राय करून घेतलं आहे. आता हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला बाजूला करून थोडंसं असं गूळ घालून घेऊया. आता हे सगळं हे प्रमाण अगदी योग्य घेतलं आहे. 4 वाट्या खोबऱ्याचा किस आणि 3 वाट्या गूळ. तुम्ही 4 वाट्या गूळ घेतला तर खूपच गोड होतील आणि ते खाणार पण नाहीत कोण, त्यामुळं असंच प्रमाण घ्या बरोबर. आणि बघा हळीव ना थोडंसं असं त्याची टेस्ट अशी कडवट असते म्हणून गुळाचं प्रमाण एवढं घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आपल्याला गॅस बिलकुल मोठा करायचा नाही आहे, यात पाणी वगैरे काय घालायचं नाही आहे आणि त्याचा पाक पण करायचा नाही आहे गुळाचा. आपल्याला बारीक गॅसवर आपल्याला असं छानपैकी असं सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे असे छानपैकी बघा. तर बघा मैत्रिणींनो असं बारीक गॅसवरच असं करून घ्यायचं आहे. असं आपण डिलेवरीत नाही का 1.25 महिना हळीवची खीर करून खातो, त्यामुळे आपली तब्येत पण किती छान होते आणि आरोग्यासाठी पौष्टिक आणि केसांसाठी पण सगळेच जिन्नस यातले चांगले आहेत. बघा किती सगळे भरपूर असे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत यात, परत गूळ आहे, साखरेचं प्रमाण नाही आहे त्यामुळं काय, परत हळीव आहे, हळीव आपण कमरेसाठी कंबरदुखीसाठी घेतोच, त्यामुळे कंबर पण दुखणार नाही, केस पण आपले छान एकदम होतील आणि वाढतील पण एकदम छान. आणि खोबरं पण भरपूर आहे त्यामुळे केसांची वाढ पण छान होणार आहे आणि केस पण छान होतात आपले. अशा प्रकारे पण तुम्ही नक्की करून बघा लाडू. आणि थंडीत एकदम भारी असले लाडू वगैरे, खोबऱ्याची बर्फी, रेवड्या वगैरे खायला. मग असं बारीक गॅसवरच आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हे जे आपण पावडर केली ना पिस्त्याची आणि बदामाची ती घालूया. फ्राय करून मी बारीक करून घेतलेली.
तर बघा मैत्रिणींनो, आता आपलं हे आता झालेलं आहे. तर कसं काढायचं आपल्याला, तर बघा तेल सोडा लागलं पूर्ण, बघा कढईला चिटकत नाही आहे का आता. आणि हे थंड झाल्यावर वळायचे आपल्याला लाडू, कारण खूप गरम असतंय. आणि आता लास्टला आपण वेलची पूड घालूया यात. मी जायफळ पण पूड घालता त्यात, पण मुलं पण खातील ना, मग मुलं हे खाऊन झोपून जातील. आणि आता परीक्षा वगैरे असतात, त्यांचा अभ्यास वगैरे असतो, म्हणून मी ते जायफळ होतं मी नाही घातलं. तुम्ही जायफळ पूड पण घालू शकता. आणि बघा आता आपले छानपैकी असे हळीवचे लाडू मस्त असे, वासच खूप गोड असं छान यायला लागलाय. आणि तुम्ही पण ट्राय करून बघा, खूपच भारी लागतात. पौष्टिकतेने भरलेले पारंपरिक रेसिपी आहे ही. आणि मस्त असे लाडू तयार आहेत आपले आता. आता आपल्याला हे थंड झाल्यावर ना मगच वळायचे आहेत. बघा पूर्ण असा गोळा त्याचा यायला लागला असा व्यवस्थित, चिटकत वगैरे नाही. गॅस बिलकुल मोठा करायचा नाही आहे, आता तुमचे लाडू व्यवस्थित होणार नाहीत. तूप वाटलं तर तुम्ही घाला, तुम्हाला किती घालायचं आहे तर, पण पाण्याचा एक थेंबसुद्धा घालायचा नाही, ना तर त्याला बुरशी येण्याची शक्यता असते. आजीबाईच्या बटव्यातून तुम्हाला हे अशा रेसिपी म्हणजे मस्त मस्त हे आजीच्या रेसिपी आहेत ना, छान छान रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे आता. आता बघा गॅस बंद करून घेऊया आता आपण, आणि हे थंड करायला बाजूला ठेवून घेऊया. तर बघा आता आपलं हे मिश्रण आपण मगाशी केलं ना लाडूचं, तर थंड झालं आहे आता. आता छानपैकीचे लाडू वळायचे आहेत आणि खूप मोठे लाडू करायचे नाही आहेत, एकदम छोटे छोटे करायचे आहेत. असे खूप मोठे ह्यात आपण हळीव घातल्यामुळे जास्त उष्ण असते ना, म्हणून एकदम छोटे छोटे असे लाडू करून घ्यायचे बघा अशा प्रकारे. बघा अशा प्रकारे करायचे आणि खूपच पौष्टिक असा लाडू तयार होतो हा. आता सगळे वळून घेते मी तुम्हाला आणि दाखवते. ओके, तर बघा आता मैत्रिणींनो आपले एवढे लाडू वळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती क्वांटिटी झाली याची. जे मी तुम्हाला प्रमाण दाखवलेलं ना तेवढ्या प्रमाणाचे एवढे लाडू होतात. तर नक्की करून बघा अशा प्रकारे. आणि थंडीच्या दिवसात एकदम मस्त मस्त असे पदार्थ करून नक्की ट्राय करून बघा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि माझा व्हिडिओ फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. परत भेटूया अशाच मस्त मस्त नवीन रेसिपीमध्ये. Okay, thank you so much.